नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मोबाईलवरून कुणालाही जीमेलद्वारे कुठलीही फाईल कशी शेअर करायची म्हणजेच मेल कसा करायचा हे बघणार आहोत. हल्लीच्या काळात प्रत्येक व्यक्तीकडे स्मार्टफोन्स आहेत, परंतु त्यापैकी सत्तर ते ऐंशी टक्के व्यक्तींना Gmail कसा सेंड करायचा हे माहीत नाही. चला तर जराही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यातील एक म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम Gmail ॲप ओपन करून घ्यायचे आहे. Gmail ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला समोर कंपोज दिसेल. कंपोजवरती क्लिक करून इथे तुम्हाला अटॅच पिन एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून परत तीन ऑप्शन दिसतील, attach file, insert from drive and insert photo. तर इथे अटॅच फाईलवरती क्लिक करून त्यानंतर तुम्हाला इथे समोरच्या व्यक्तीला जी फाईल सेंड करायची ती फाईल सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट करून घेतल्यानंतर इथे तुम्हाला समोरच्या व्यक्तीचा जो मेल I D असेल तो मेल I D टाकायचा आहे. मेल I D टाकल्यानंतर खाली सब्जेक्ट टाकायचा आहे. सब्जेक्ट जर टाकला नाही तर तो मेल स्पॅम सेक्शनमध्ये जाऊ शकतो. समोरच्या व्यक्तीला आपला मेल शोधण्यास वेळ जाईल, त्यामुळे इथे सब्जेक्ट टाकून घ्यायचा आहे. सब्जेक्ट टाकल्यानंतर इथे सेंड ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. दुसरी आणि सोपी पद्धत म्हणजे आपली गॅलरी आधी ओपन करून घ्यायची आहे. गॅलरी ओपन झाल्यानंतर आपल्याला जी फाईल किंवा जी इमेज समोरच्या व्यक्तीला शेअर करायची आहे ती इमेज आधी सिलेक्ट करून घ्यायची. इमेज सिलेक्ट झाल्यानंतर खाली शेअर ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करून क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला बरेच ऑप्शन दिसतील, त्यातील Gmail ॲप्लिकेशन क्लिक करायचे आहे. Gmail हे ॲप्लिकेशन सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपल्याला ही इमेज किंवा फाईल ज्या व्यक्तीला सेंड करायची आहे त्या व्यक्तीचा मेल I D टाकून घ्यायचा आहे. त्या व्यक्तीचा मेल I D टाकल्यानंतर सब्जेक्टमध्ये काहीतरी मेसेज टाईप करायचा आहे, जेणेकरून आपला मेल स्पॅम सेक्शनमध्ये जाणार नाही आणि समोरच्या व्यक्तीला आपला मेल शोधण्यास वेळ लागणार नाही. मेसेज टाईप करून झाल्यानंतर सेंड ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तर आपला मेल सेंड झाला की नाही हे बघण्यासाठी मेल ॲप्लिकेशन ओपन करून लेफ्ट साईडला तीन लाईन दिसतील, त्यावरती क्लिक करून सेंड ऑप्शनवरती क्लिक करून आपण आपला मेल सेंड झाला की नाही हे बघू शकतो. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. भेटूया पुन्हा अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत.